मुलांनी खूप छान केलेलं आहे.
वा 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 वा. मुलं एकदम हुशार आहेत आणि सुंदर मुलं आहेत, एकदम खूप ऍक्टिव्ह आहेत.
सावकाश खाली या. हे सगळे कठीण आसन मध्ये येतात. ओके, मत्स्यासन.
आणि हे कठीण असं. वा, छान छान छान.
आता शीर्षासन करायचंय.
येतं का कोणाला?
आसनांचा राजा. तुम्हाला येतं सगळ्यांना शीर्षासन?
रामकृष्ण हरी.
अरे वा, गुड गुड.
<laughs>
करा प्रयत्न जरा. शीर्षासन खूप छान, खूप छान.
माऊली या, माऊली या, शीर्षासन करा. अहो, बाबा.
जरा इकडे बघा आता कसं करतात, इकडे बघा दादा कसा करतोय बघा सगळ्यांनी.
<laughs>
आता या शीर्षासनामध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रकार करायचे आहेत. आता तो करून दाखवणार आहे. हे बघा किती स्थिर आहे बघा. आता याच्यामध्ये दोन्ही पाय डिस्टन्स मध्ये घ्या. येस, हा बघा किती किती स्टेबिलिटी आहे बघा जरा. आता दोन्ही पायाचा पद्मासन, हळूहळू प्रयत्न करायचा आहे. पद्मासन घाला, सावकाश. Very good. हे लगेच जमत नाही, याला प्रॅक्टिस लागते, म्हणून तुम्ही रोज अभ्यास करायचा आहे. हा, आता तुम्ही मगाशी हे बसून पद्मासन केलं, आता असं झोपून आपल्याला वृक्षासन कसं करायचंय बघायचंय.
चला तुम्ही पण. ओमजी, ओमजी, योग शिक्षक आलेले आहेत आमचे, लांबून आले आहेत खूप.
वृक्षासनामध्ये या, पाय एक सोडा, एक पाय वृक्षासन दोन्ही साईडनी करू शकता.
संतजी, ओमजी, ओमजी, चव्हाण साहेब,
ओमजी
आता
नमस्कार नमस्कार.
ओमजी, तुम्ही आलात वेळात वेळ काढून, धन्यवाद. किती वाजता निघाले होते कल्याणवरून?
काल मी पा पाच वीसला हम्म, त्यांना रिसिव्ह करायला गेलो होतो ना.
पाच वीसला निघाले. हो हो, म्हणून वेळ लागला.
हम्म.
आता लगेच वरती यायचं नाहीये, थोडस शशकासन करा आणि विश्राम करा.
ओके ओके. रामकृष्ण हरी.
समजलं सगळ्यांना? आसनं आवडली का? चला एक जोरात टाळ्या वाजवा.
हो हो, पाठवतो शंभू प्रसाद. तुम्हाला मी कमेंटमध्ये नंबर टाकतो. बाबू ऐ,
आता रिलॅक्स मध्ये बसा आणि एक सुंदर भजन ऐकायचं. तुम्ही रोज भजन म्हणता ना, तर आज तुमच्यासाठी प्रतीकजी एक भजन म्हणणार आहेत, तर तुम्ही ऐकायचंय.
चला भजन ऐकूया मस्त.
हा, मग आपण पुढच्या कार्यक्रमाकडे येऊ. प्रतीकजी एक छान भजन घेतील. तुम्ही सगळ्यांनी त्याचं, तुम्हाला सगळ्यांना ते भजन माहिती पण असेल, मस्तपैकी ऐका, मनातल्या मनात त्याचं गुणगुणा. हं?
सगळे बोलायचा मस्त, सगळ्यांनी बोला मग.
ब्लूटूथ कनेक्ट करण्यासाठी कोण आहे का?
आपण भजन करूयात. सकाळ सकाळ सुंदर असं भजन या ठिकाणी ऐकायला मिळत आहे. आपली भेट घे. हो हो नक्कीच. आपण कुठून लाईव्ह बघताय? शंभू प्रसाद. ओम आज्ञा.
हा, भजन ऐकता ऐकता एखादा प्राणायाम आहे की नाही?
ज्यांना जमत असेल त्यांनी कपालभाती करा सुरू.
प्रा भजन ऐकता ऐकता.
भजन ऐकता ऐकता कपालभाती.